आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. Mobile number 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केले, तुम्ही पण करताय ना?
धान्य चोरणाऱ्या रेशन दुकानदारावर कारवाई, रेशन दुकान सील. मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास खासगी वाहनातून रेशन दुकानातील माल इतर ठिकाणी नेणाऱ्या आमणापुरातील रेशन दुकानावर कारवाई करण्यात आली आहे. आमणापूर ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी रेशन दुकानदारास रंगेहात पकडून देऊन महसूल विभागास कळविले असता हा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत तहसीलदार दीप्ती रिटे यांनी सदर दुकानाचा पंचनामा करून दुकान सीलचे आदेश दिले आहेत. आमणापूर येथे तुळजाभवानी महिला बचत गट या नावाने रेशन दुकान आहे. निरंजन कदम हे दुकानाचा व्यवहार पाहतात. हे दुकान 2016 पासून येथे असून बऱ्याच वेळा ग्राहक रेशन दुकानात माल आणण्यासाठी गेले असता दुकानात रेशनचा माल शिल्लक नाही, अजून माल भरलेला नाही असे सांगून ग्राहकांना संबंधित दुकानदार परत पाठवत होता. याबाबत अनेकदा महसूल विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. राष्ट्रवादीचे ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश पाटील यांना रात्री संबंधित दुकानदार हा MH 10 AQ 4559 छोटा हत्ती या वाहनातून सुमारे 1.5 टन धान्य इतर ठिकाणी नेत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ याबाबत त्याला जाब विचारला असता दुकानदार याने हे धान्य इतर ठिकाणी नेत असल्याचे सांगितले. मात्र रात्री 2 वाजण्याच्या सुमारास हे धान्य नेण्याची वेळ आहे का, असा सवाल उपस्थित करून गोरगरिबांच्या अन्नाची चोरी होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
तहसीलदार दीप्ती रिटे यांनी सर्कल व तलाठी KC Warkade यांना पंचनामा करून दुकान सील करण्याचे आदेश दिले. रविवारी दुपारी महसूल विभागातील अधिकारी व तलाठी यांनी दुकान सील केले. रेशन दुकानात मोफत व अल्पदरात धान्य पुरवठा होत असल्याने ग्राहकांचा ओढा जास्त वाढला आहे. धान्याचा माल भरून देखील हा माल गायब होत असल्याचा संशय आल्याने राष्ट्रवादीचे ग्रामपंचायत सदस्य यांनी या प्रकरणाचा पोलखोल करून महसूल विभागास रेशन दुकानदाराचा कारनामा उघड करून दिला आहे.